काय यावर कारण?
धडगावमध्ये पाणी टंचाईबद्दल दोन तीन गावांची परिस्थिती थोडी मागच्या दोन महिन्यात आम्हाला जाणवू लागली आणि मला वाटतं ही सतत प्रत्येक वर्षात ही प्रॉब्लेम येते. तर आता यावर्षी आम्ही एक बोदल्यापाडा आणि तीनसमाल साईडमध्ये अजून दोन गाव घेऊन आम्ही चार्लीच्या पाडा आणि तीनसमालमध्ये एक प्रयोग केला होता. तिथले जे लोक आहेत त्यांना सोबत आणून पाणी थांबवण्यासाठी जे स्ट्रक्चर्स आम्हाला करायचे ते लोकांनी स्वतः बांधले, खूप सुंदर स्ट्रक्चर्स झाले. पण याला आता स्केलवर घेण्यासाठी थोडा फंड्सचा कन्व्हर्जन्स पण करायला लागेल आणि एक प्रॉपर आम्ही आता यावर्षी पहिली गोष्टी तर आम्ही पहिले मॅप करत आहोत की कुठे कुठे पाणी टंचाई आहे आणि पाणी टंचाई म्हणजे काय याचा डेफिनेशन करणं पण खूप गरजेचं आहे. तर जिथे जिथे स्रोत आहे पण खूप लांब आहे त्याला पण पाणी टंचाई ग्राह्य धरला पाहिजे असा आम्ही एक ओपिनियन आमचा ठरला आहे जे जे एमचे किंवा जे आपला वॉटर आणि सॅनिटेशनचं जे डिपार्टमेंट आहे त्यांच्यासोबत बसून. तर ही मॅपिंग आम्ही आता करत आहोत की कुठे सोर्सचा प्रॉब्लेम आहे किंवा सोर्स खूप लांब आहे गावापासून आणि तिथे सोर्सपासून स्टोरेज स्ट्रक्चर कसे गावांपर्यंत नेता येईल. तर ती मॅपिंग करून एक शंभर ठिकाणी कुठे सर्वात जास्त पाणी टंचाई आहे आणि तिथे आम्ही कसं एक पूर्ण लोकांच्या सहभागातून आपले फंड्सचा कन्व्हर्जन्स करून यावर्षी आपल्याला कसं काम करता येईल त्याची पण तयारी चालू आहे. एक फॉरेस्ट परमिशनचा जे मोठा चॅलेंज येते भरपूर जागा, जसं फॉर एक्झाम्पल आता ह्या जे पाडा आपण सांगितलं त्यामध्ये रोडचा इश्यू आहे की तिथे रोड नाही आहे, तर त्यामुळे महिलांना पायपीट करून पाणी आणायला लागते.
तर त्यासाठी जे तीन दोनचा प्रस्ताव आहे ते परमिशनसाठी पेंडिंग आहे. तर यासाठी एक डिजिटल प्लॅटफॉर्म आम्ही आता तयार करत आहोत की कोणती पण एजन्सीला जेव्हा फॉरेस्ट परवानगीची गरज आहे तर ते एक ऑनलाईन ॲप्लिकेशन करतील आणि फॉरेस्टला एक कालबद्ध मॅनरमध्ये ती ॲप्लिकेशन डिस्पोज करायला लागेल. जर कोणता एक डॉक्युमेंट कमी आहे किंवा डॉक्युमेंटची गरज आहे तर ती इन्फॉर्मेशन त्यांना लगेच त्या एजन्सीला द्यायला लागेल. आणि हा प्लॅटफॉर्म धडगाव, अक्कलकुवा, तलोदा जिथे आपलं सर्वात जास्त जंगल आहे ही असायला पाहिजे, कारण भरपूर गोष्टी आमची परमिशनमुळे मग पेंडिंग राहतात आणि मग इंटर एजन्सी कन्व्हर्जनमुळे हा पाण्याचे भरपूर काम होत नाही. सो जिथे जिथे आता पाण्याच्या अडचण आहे, जिथे टँकर जाते तिथे डेफिनेटली आमचे टँकर पुरवता येईल. पण जिथे जिथे सडकचा प्रॉब्लेम आहे त्याची पण मॅपिंग करून फॉरेस्टची परमिशन घेऊन आम्ही सडकचं काम पण आम्हाला ॲटलिस्ट तात्पुरता जे कॅपिटल इंटेन्सिव्ह नाही आहे पण तितका होईल की लोकांना ॲटलिस्ट एक गाडी किंवा एमर्जन्सी हेल्थकेअर ॲक्सेस घेता येईल, त्याची प्लॅनिंग आम्ही करत आहोत.